तुळजापूर तालुक्यातील मौजे इटकळ येथील तरुण रामभक्तांनी अयोध्या येथील रामलल्लाचे दर्शन घेतले. आनंदी आनंद गडे इकडे तिकडे चोहीकडे अशी भगवान प्रभू रामचंद्र यांची रामजन्मभूमी पाहून रामभक्त भाविक झाले. रामभक्त भाविक सुखावले. भक्तांच्या उद्धारासाठी प्रभू रामचंद्र यांनी त्रेतायुगात अवतार धारण करून अनेकांचा उद्धार करून राक्षस जात संपवून रामराज्य उभे केले. यानंतर प्रभू रामचंद्र यांनी पवित्र अशा शरयू नदीत जलमय होत अवतार कार्य संपवले. अशा त्या शरयू नदीत सर्व रामभक्तांनी स्नान केले आणि जय श्रीरामचा जयघोष करत काही रामभक्तांनी रामनामाची महती किती मोठी आहे हे रामभजनाच्या माध्यमातून व्यक्त केले. लाखो रामभक्त भाविक शरयू नदीत स्नान करून रामलल्लांचे दर्शन घेतले. रामलल्लांचे दर्शन घेतल्यानंतर प्रत्येक वर्षी अयोध्या येथे येण्याचा संकल्प तरुण रामभक्तांनी केला. रामभक्त नागनाथ स्वामी यांनी रामलल्लांच्या दर्शनाचा योग घडवून आणल्याबद्दल दिनेश सलगरे, धोंडीबा शिंदे, नामदेव गायकवाड, महेश सोनटक्के, शिवाजी लकडे, अनिल माशळकर, भानुदास हक्के, श्रीकृष्ण स्वामी, रामस्वामी यांचे आभार मानले यांनी आभार मानले.
दोन अक्षराचे सुंदर नाम, दोन अक्षराचे सुंदर नाम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. दोन अक्षराचे सुंदर नाम, दोन अक्षराचे सुंदर नाम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. राम म्हणा तुम्ही राम म्हणा, राम म्हणा तुम्ही राम म्हणा, मुखाने जय श्री राम म्हणा. दोन अक्षराचे सुंदर नाम, दोन अक्षराचे सुंदर नाम, श्रीराम जय राम जय जय राम. जय श्रीराम.